नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे आता प्रतिमा सुभेदारांच्या इथे आल्यानंतर आता ही बातमी रविराज काकांना कळते आणि जेव्हा रविराज काका प्रतिमाला भेटायला येतात तेव्हा प्रतिमा रविराज काकांना बघते आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर इथे सुमन, प्रिया आणि नागराजसुद्धा आलेले असतात. तेव्हा इथे नागराजला आणि रविराज काकांना बघितल्यानंतर इथे आता 20 वर्षांपूर्वी जो गाडीचा अपघात झालेला असतो तो आता प्रतिमाला आठवतो आणि त्यामुळे प्रतिमाला खूप जास्त त्रास होतो. तिच्या मेंदूवरती ताण आल्यामुळे ती आता खूपच जास्त अस्वस्थ होते, कारण रविराज काकासुद्धा 20 वर्षांपूर्वी जो अपघात झालेला असतो त्याबद्दल आता प्रतिमाला सांगतात आणि ते ऐकल्यानंतर सायली आणि प्रतिमा दोघींनाही त्याच पद्धतीने त्रास होतो. तेच सगळं त्यांना आठवतं जे इथे काही दिवसांपूर्वी सायलीला आठवलं होतं आणि आता प्रतिमालासुद्धा. तर इथे दोघींनासुद्धा 20 वर्षांपूर्वी जे ॲक्सिडेंट झालं होतं ते आता सतत आठवतं आणि दोघांनाही त्याच पद्धतीने त्रास होत असतो आणि ह्या गोष्टी आता घरातल्या लोकांच्यासुद्धा निदर्शनास येतात. तर हे सगळं कसं काय घडतं, रविराज काका आल्यानंतर प्रतिमा कसं रिॲक्ट करते आणि इथे ही बातमी त्यांच्यापर्यंत कशी पोहोचते हे सविस्तरपणे आपण आजच्या भागामध्ये बघूया. तर इथे सायली प्रतिमाला घरी घेऊन येते तेव्हा प्रतिमा म्हणत असते, मी एकटी नाही आले, माझ्याबरोबर अजून कुणीतरी आलं आहे. तेव्हा ती प्रतिमाला घरामध्ये घेऊन येते तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की ही पाहुणी कोण आहे? आणि तेव्हा इथे अस्मिता म्हणत असते, पुन्हा ही कुणाला तरी रस्त्यावरून उचलून घेऊन आली असेल, हे काय तुझा आश्रम वाटलं का तुला? आता कुणाला घेऊन आली आहेस तू तुझ्याबरोबर? तेव्हा इथे सायली म्हणत असते, मी कुणालाही माझ्याबरोबर आणलेलं नाही आहे पूर्णाजी, आणि ह्या पाहुणीसुद्धा नाही आहेत, हे तर यांचंच घर आहे ना तुमच्या लाडक्या. तेव्हा इथे आता पूर्णाजीला खूप मोठा धक्का बसतो की नेमकं सायली कुणाला आपल्याबरोबर घेऊन आली आहे. तेव्हा सायली म्हणते की तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला करा ना, तुमचा चेहरा सगळ्यांना दाखवा, ही सगळी तुमचीच माणसं आहेत असं सायली प्रतिमाला बोलते. तेव्हा प्रतिमा तिचं काहीच ऐकत नसते, कारण ती घाबरत असते आपला चेहरा दाखवायला, कारण तिच्या चेहऱ्यावरती वन असतात. तेव्हा इथे सायली म्हणते, प्लीज प्लीज तुम्ही माझ्यासाठी तुमचा चेहरा दाखवा. तेव्हा इथे आता प्रतिमा आपल्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला करते आणि तेव्हा सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण ती बाई दुसरी कुणी नसून ती प्रतिमा असते. प्रतिमाला बघितल्यानंतर पूर्णाजी, प्रताप काका, कल्पना, अर्जुन, अस्मिता घरातले सगळेजणच आश्चर्यचकित होतात. जी बाई काही दिवसांपूर्वी या जगातच नाही असं कळलं होतं, जिचं श्राद्ध झालं होतं आणि ती बाई आता आपल्यासमोर येऊन उभी राहिली आहे, तीसुद्धा जिवंत, ये सगळ्यांना पटेन असंच होतं. तर इकडे आता पूर्णाजी म्हणत असते, माझी प्रतिमा जिवंत आहे. तेव्हा इथे सायली म्हणते, हो पूर्णाजी, ह्या तुमच्या प्रतिमाच आहेत, हो ना प्रतिमा आत्या?
तेव्हा इथे प्रतिमा आता कन्फ्यूज होते, तिला कळतच नाही, कारण तिची स्मृती गेलेली असते, तिला काही लोक अजिबातच आठवत नसतात. तेव्हा इथे सायली आता सगळ्यांची ओळख करून देत असते. सगळेजण येऊन आता प्रतिमाला भेटत असतात. सगळ्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून प्रतिमासुद्धा पूर्णपणे इमोशनल होऊन गेलेली असते. तर इथे सायलीने एवढं मोठं काम केलेलं असतं, सगळ्यांची जीवाची प्रतिमा तिने परत आणलेली असते. तेव्हा इथे अर्जुनसुद्धा आता सायलीला सॉरी म्हणतो, कारण त्याने सायलीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवलेला नसतो आणि शेवटीला एकटी जाऊन आता इथे सायलीने प्रतिमाला आणलेलं असतं. तेव्हा आता आनंदाची बातमी किल्लेदारांना सांगायला हवी. तेव्हा अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, लगेचच मी सिनियरला फोन करतो आणि सांगतो की इथे प्रतिमा आत्या आलेली आहे. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते हो हो, लगेचच सांग. तेव्हा इथे अर्जुनने आता रविराज काकांना फोन केलेला असतो. रविराज काका आता बिझी असतात, प्रतिमाचे दागिने चोरीला गेलेले असतात म्हणून खूप जास्त टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यातच आता अर्जुनचा फोन जातो. अर्जुन म्हणत असतो की सिनियर लवकर घरी ये. तेव्हा इथे रविराज काका म्हणतात अर्जुन काय झालं काय सांगशील का, पूर्णाई तर ठीक आहेत ना? तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की सिनियर घाबरायची काहीच गरज नाही आहे, सगळं काही ठीक आहे, तुला आनंदाची बातमी सांगायची आहे. तेव्हा रविराज काकांना वाटत असतं की आनंदाची बातमी म्हणजे काय, असं काय झालंय, साक्षीच्या विरोधात काही पुरावे मिळालेत का, किंवा सायली प्रेग्नेंट वगैरे आहे की काय, ती तर गुड न्यूज नाही आहे ना, असं आता रविराज काकांच्या मनामध्ये नको नको ते विचार येत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की सिनियर तुला माहिती आहे का, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे आणि ते इथे आल्यावरच तुला कळेल, तू प्लीज ये ना, सगळ्यांना तुझ्याबरोबर घेऊन ये. तेव्हा इथे रविराज काका म्हणतात ठीक आहे मी लगेच येतोय, पण असं काय आहे मला सांग ना फोनवरती. तेव्हा अर्जुन म्हणतो सांगण्यात काहीही अर्थ नाही आहे, तू जेव्हा येऊन स्वतःच्या डोळ्याने बघशील ना तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरचे रिॲक्शन आम्हाला बघायचे आहे, तेव्हा तू ये ना. तेव्हा इथे आता रविराज काका म्हणतात ठीक आहे मी लगेचच येतोय. तेव्हा इथे रविराज काका प्रियाला म्हणतात की तन्वी, अर्जुनने फोन केला होता, तो म्हणतोय की काहीतरी सरप्राईज आहे, आपल्याला तिथे जावं लागेल. तेव्हा इथे आता नागराज म्हणतो की दादा मी पण येऊ का? तेव्हा इथे सगळेजणच आता सुभेदारांच्या इथे जायला निघतात. त्यानंतर इथे आता सगळेजण आतमध्ये येतात. रविराज काका मागे उभे असतात. तेव्हा इथे आता प्रतिमा बसलेली असते सायलीचा हात पकडून, कारण ती घरामध्ये फक्त सायलीबरोबरच कम्फर्टेबल असते, कारण तिच्यामध्ये तिला माया जाणवत असते, प्रेम जाणवत असतं आणि जिव्हाळासुद्धा. तेव्हा इथे आता सायलीचा हात पकडून प्रतिमा बसलेली असताना रविराज काका आता घरामध्ये एंटर करतात आणि ते समोर बघतात तर काय, त्यांची प्रतिमा जिवंत त्यांच्यासमोर बसलेली आहे. तेव्हा त्यांचे अश्रू आता अनावर होतात. त्यांना कळतच नाही की आता काय रिॲक्ट होऊ, रडू की हसू की आनंद व्यक्त करू. तेव्हा ते धावत पळत आता प्रतिमाजवळ जातात आणि म्हणतात की माझी प्रतिमा कशी आहेस तू प्रतिमा? तेव्हा इथे आता प्रतिमा त्यांच्याकडे बघतच राहते, कारण तिची स्मृती गेल्यामुळे नक्की हे कोण आहेत हे तिला कळतच नसतं. पण जेव्हा ती नागराजला बघते तेव्हा आता इथे प्रतिमा थोडी थोडी पॅनिक व्हायला लागते. तिला कळतच नाही की हा चेहरा मी कुठे बघितला आहे. तेव्हा तिच्यासमोर आता गाड्या वगैरे येतात, एक फॅमिली कारमधून जाते आणि त्याच्या मागे खूप मोठा ट्रॅक्टर टेम्पो येतोय आणि तो आता त्या गाडीला धडक देणार आहे. हे सगळं चित्र तिच्यासमोर आता उभं राहायला लागतं. तेव्हा रविराज काका म्हणतात की प्रतिमा, माझी प्रतिमा, तुला कुठे कुठे शोधलं. तेव्हा ते म्हणत असतात की 20 वर्षांपूर्वी आपल्या आयुष्यात जो दिवस आला त्याने आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. तुला आठवतंय ना प्रतिमा, आपल्याबरोबर काय झालं होतं? तेव्हा इथे प्रतिमा एकटक त्यांच्याकडे बघत असते. प्रियासुद्धा धावत पळत जाऊन तिला मिठी मारते आणि म्हणते की आई कशी आहेस तू, मी तुझी मुलगी तन्वी. तेव्हा ती आता तन्वीचा हात आपल्या हातातून काढते आणि बाजूला करते. प्रियाबरोबर तिला अजिबातच कनेक्शन जाणवत नाही. तेव्हा इथे रविराज काका आता सगळं काही प्रतिमाला सांगत असतात की आपण अर्जुनच्या वाढदिवसाला आलो होतो, माहिती आहे ना प्रतिमा तुला, आणि आपल्या गाडीचं ॲक्सिडेंट झालं होतं तेव्हा आपण तिघेही एकमेकांपासून दुरावलो होतो. ते ॲक्सिडेंट झालं आणि आपल्या आयुष्यामध्ये ती काळ रात्रच आली. तेव्हा इथे आता प्रतिमा खूपच जास्त त्याचा ताण घेते आणि तिच्यासमोर ते चित्र तसं ना तसं उभं राहतं. तो झालेला अपघात आता जे रविराज काका प्रतिमाला सांगत असतात ते सगळं आता सायलीसुद्धा ऐकत असते आणि सायलीच्या समोरसुद्धा ते चित्र उभं राहतं जे प्रतिमाच्या राहिलेलं असतं. तो अपघात, ती मुलगी आणि ते आईवडील आणि लहान मुलांचे बोलायचे हसायचे आवाज हे सगळं आता सायलीला सुद्धा आठवतं आणि प्रतिमाला सुद्धा, आणि दोघेही तशाच रिॲक्ट करतात. दोघेही आता पॅनिक होत जातात आणि त्यांना आता त्या गोष्टीचा खूप ताण येतो आणि त्रास होत असतो. तेव्हा अर्जुन आता सायलीला सांभाळत असतो आणि इथे रविराज काका प्रतिमाला विचारतात की काय झालं. तेव्हा ते प्रतिमाचा हात पकडतात. तेव्हा प्रतिमा त्यांचा हात बाजूला करते कारण ते तिला अनोळखी वाटत असतात. तिच्या डोक्यावरती ताण आलेला असतो. तेव्हा प्रतिमाच्या समोर आता रविराज काका आणि तिच्या आठवणी येऊन उभ्या राहत असतात, पण तरीसुद्धा त्या सगळ्या धुंदळ्या धुंदळ्या आठवणी असतात. तेव्हा इथे आता सायली आणि प्रतिमा दोघीजणी सेम रिॲक्ट करतायत हे अर्जुनच्या आणि रविराज काकांच्या दोघांच्याही लक्षात येतं आणि सगळ्यांच्याच लक्षात येतं. प्रतिमाला सांभाळण्यासाठी आता कल्पना आणि पूर्णाजी येतात, तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा इथे सायलीला नंतर हे सगळं आठवतं आणि ती आणि अर्जुन दोघं जण आपल्या रूममध्ये जातात. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं सायली तुम्हाला? सिनियर जे काही सांगत होता ते ऐकून तुम्हाला का त्रास झाला? आणि तुम्ही बघितलं का प्रतिमा आत्याला सुद्धा त्या गोष्टीचा त्रास झाला. तिचं मी समजू शकतो, तिच्या डोक्यावरती ताण आला असेल, पण तुम्हाला का असं वाटलं? तेव्हा इथे सायली म्हणत असते, सर तुम्हाला माहिती आहे का, मला सुद्धा असं काही ऐकलं ना की माझा झालेला अपघात आठवतो. माझ्यासमोर सुद्धा एक गाडी अशी खाडीमध्ये जाते, मला कळत नाही मला असं का होतंय. तेव्हा इथे सायली म्हणते, जसं प्रतिमा आत्यांना होतं तसं मला देखील होतं. आता इथे सायली आणि अर्जुन दोघंजण आता या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करत असतात. दोघेजण आता या गोष्टीचा छडा लावण्याचा प्रयत्न करतात की प्रतिमा आत्या आणि सायली दोघीही अपघाताचं ऐकल्यानंतर एवढ्या अस्वस्थ का होतात याचा शोध आता अर्जुन घेत.